नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत शांत होते, बऱ्यापैकी शांत होते. पण निवडणुका आटोपल्या आणि जरांगे पाटलांनी आपल्या ठरल्याप्रमाणे उपोषण सुरू केलं आहे. आंतरवाली सराटी आपल्या गावात ते उपोषणाला बसले आहेत. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण द्या अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. त्यासाठी त्यांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. प्रकृती खालावली आहे. जरांगे पाटलांचं हे चौथं उपोषण आहे, चौथी वेळ आहे उपोषणाची. पण सरकार मागणी मान्य टाळाटाळ करते. म्हणजे पहा, पहिल्या उपोषणाच्या वेळेला खुद्द मुख्यमंत्री आंतरवाली सराटी या गावी चाल धावत आले होते. पण आता चार दिवस झाले जरांगे बसले आहेत उपाशी, त्यांची तब्येत खालावली आहे. अशा परिस्थितीत जरांगे पाटलांनी वैद्यकीय उपचार घ्यायला नकार दिला आहे. तब्येत सिरियस आहे, साहजिक आहे, चार दिवसापासून उपवास आहे. परंतु सरकार किंवा सरकारचा माणूस अजून आंतरवाली सराटीला धावलेलं नाही. महाविकास आघाडीच्या पाच आमदारांनी आज जरांगे पाटलांची भेट घेतली अशी माहिती आहे. जालन्याचे खासदार कल्याण यांनी आज त्यांची भेट घेतली. परंतु जरांगे पाटील आपल्या मागण्यावर ठाम आहेत. म्हणजे त्यामुळे सरकारने काय कुठेतरी पुढाकार घेऊन एक चर्चा सुरू सुरुवात करावी, अन्यथा आंदोलन चि चिघळेल. जरांगे पाटलांनी हे कल्याणच्या खासदाराशी बोलताना सांगितलं, म्हणजे त्यांनी एक प्रकारे <laughs> इशाराच दिला की मी विजय वडेट्टीवारांना पाडेन, आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर काँग्रेसच्या आमदारांना विधानसभेत काँग्रेसचे सर्व उमेदवार पाडेन. म्हणजे पहिल्यांदाच जरांगे पाटील इतके आक्रमक बोलले आहेत की वडेट्टीवारांना पाडेन, काँग्रेसच्या उमेदवारांना पाडेन. याचा अर्थ म्हणजे आंदोलन चिघळण्याची भीती आहे. त्याआधी सरकारने हस्तक्षेप करायला पाहिजे. ओबीसी नेते बबनराव तायवाडे योग्य बोलले. तायवाडे म्हणाले की बस सरकारने सरकारशी संवाद सुरू होणं आवश्यक आहे.
म्हणजे कि किती वेळ लागतो आंदोलन मागण्या पूर्ण व्हायला, किती वेळ लागेल हे सरकारकडून जरांगे पाटलांनी कबूल करून घ्यावं. म्हणजे नुसतं चर्चा आंदोलन करायचं आणि चर्चा होत नाही आहे, सरकार पुढे येत नाही आहे. त्यामुळे जरांगेंच्या तब्येतीला धोका पोचू शकतो. काही असो की जरांगे पाटलांच्या निमित्ताने महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापणार आहे. विधानसभा निवडणुका जवळ आहे आणि जरांगेंचं टार्गेट विधानसभा आहे. लोकसभेत त्यांनी मराठवाड्यात आपला चमत्कार, आपला हात दाखवला. म्हणजे पंकजा मुंडे वगैरे असे मोठमोठे रथी महारथी गारद झाले. आता जरांगे पाटील विधानसभेत कोणाकोणा कोणाकोणाची शिकार करतात याकडे लक्ष आहे. ठीक आहे, ठीक आहे, ते त्यांचे राजकारण आहे, निवडणूक आहे, ते होईल, पण जरांगेंच्या तब्येतीचं काय? जरांगे जगले पाहिजेत. जरांगे आंदोलक माणूस आहे, चांगल्या विषयासाठी लढतो आहे, तो विषय तर सुटलाच पाहिजे, पण जरांगेंचे प्राण वाचले पाहिजेत. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा आणि माझे विचार तुम्हाला आवडले असतील तर सबस्क्राईब करा. नमस्कार.